आज अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीच्या सगळ्या भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज पुयनी ग्रामपंचायततर्फे या ठिकाणी अन्नदानाचं वाटप करण्यात येत आहे. नांदेड शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये गणपतीचं विसर्जन, मोठमोठ्या मिरवणुका आणि अन्नदानाचं वाटप प्रत्येक ठिकाणी होत आहे. परत एकदा सर्व भाविक भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
अनंत चतुर्दशीनिमित्त गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. गावकऱ्याच्या वतीनं, पुयनी गावकऱ्याच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महाप्रसाद सतत सकाळी आता 12पासून सुरुवात झालेली आहे, तर संध्याकाळच्या 8-9 वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद चालवणार आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येणार आहेत आणि या इथं गावकरी, सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून येणाऱ्या गणपतीचे स्वागत, जिल्ह्यातून नांदेड उत्तर मतदारसंघातून येणारे सर्व गणपती, मोठे गणपती या खदानीवर येत असतात आणि छोटे गणपती पासदगाव आसना नदीवर जातात. या दोन्हीही विसर्जनच्या जाग्यावर मोठ्या संख्येने भाविभक्त या ठिकाणी येणार आहेत. त्या सर्व भाविभक्तांना माझ्याकडून व गावकऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.